शांततेसाठी ओळखल्या जाणाऱ्या Shegaon शहरात आता गुन्हेगारीने डोके वर काढले आहे. AzadNagar परिसरात रात्रीच्या वेळी शस्त्र घेऊन फिरणाऱ्या संशयित चोरट्यांचे थरारक CCTV footage समोर आले आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून पोलिसांच्या गस्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. Shegaon शहरातील AzadNagar परिसरात रात्रीच्या अंधारात शस्त्र सज्ज चोरटे फिरताना दिसल्याने शहरात खळबळ उडाली आहे. 26 ऑक्टोबरच्या पहाटेच्या सुमारास स्थानिक नागरिकांच्या CCTV कॅमेऱ्यात दोन संशयित युवक हातात शस्त्रे घेऊन गल्लीमध्ये फिरताना स्पष्टपणे कैद झाले. या दृश्यांमध्ये चोरटे अत्यंत निर्धास्त आणि आत्मविश्वासाने गल्लीमध्ये फिरताना दिसतात. त्यांच्या हातातील शस्त्र पाहून ते केवळ चोरीसाठी नव्हे तर गंभीर हिंसक गुन्ह्याच्या प्रयत्नासाठी तयार असल्याची भीती व्यक्त केली जाते. रात्रीच्या वेळी इतक्या उघडपणे फिरणाऱ्या या चोरट्यांनी शहर पोलिसांच्या गस्तीची कार्यक्षमता आणि गुन्हेगारांवरील धाक यावर प्रश्नचिन्ह निर्माण केला आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात रात्री 1:30 वाजता शस्त्रधारी व्यक्तींचा असा मुक्त संचार म्हणजे पोलीस गस्तीतील मोठं दुर्लक्ष असल्याचं नागरिकांचं मत आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण असून पोलिसांनी तातडीने शस्त्रधारी चोरट्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. दरम्यान स्थानिकांनी शहरातील सुरक्षा व्यवस्था मजबूत करून रात्रीच्या गस्तीला अधिक गती देण्याची मागणी केली आहे. Shegaon सारख्या शांत शहरात असा प्रकार समोर येणं हे नक्कीच कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत धोक्याची घंटा मानली जात आहे.